चंद्रपूर येथील घटनेवरून भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये शाब्दिक वॉर सुरू झालाय. वृषाली चालुक्य यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर जहरी टीका केली आहे.
चंद्रपूर येथे एका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ रविवारी शहर भाजपच्या वतीने निदर्शने करण्यात आली होती.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. विजय वडेट्टीवारचं, बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या नाना पटोलेचं धिक्कार असो, धिक्कार असो.
यावेळी भाजपच्या प्रदेश सरचिटणीस वृषाली चालुक्य यांनी काँग्रेसचे बडे नेते चंद्रपूरवर बोलायला तयार नाहीत, काँग्रेस नेत्यांची भूमिका ही दुटप्पी आहे असं म्हणत खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जहरी टीका केली.
चंद्रपूरमध्ये जी घटना घडली, युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे विचित्र घाणेरडं असं कृत्य एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर केलं, त्यानंतर आमची अशी अपेक्षा होती की काँग्रेस ॲक्शन घेईल, काँग्रेस काही ना काहीतरी प्रतिक्रिया देईल. काँग्रेसकडून, नाना पटोलेंकडून आमची अपेक्षा होती की बाबा नाही, ते काही ना काहीतरी बोलतील, कारण दरवेळेस काँग्रेस पुढे आलेलं आहे. कुठलीही घटना झाली काँग्रेस पुढे येऊन त्याचं राजकारण करतं. ह्या घटनेच्या बाबत जेव्हा आमच्या खासदारही बोलल्या नाहीत, प्रणितीताई शिंदेही बोलल्या नाहीत, तेव्हा एक लक्षात आलं की प्रणितीताई शिंदे आणि एका गांडुळामध्ये काहीच फरक नाहीये. काय होतं, दो दुटप्पी भूमिका जी आता अध्यक्षांनी सांगितली ती प्रणितीताईंनी घेतली. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी सीएमओचा राजीनामा मागितला. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी जेव्हा सगळे पालक मोर्चा काढून होते त्या शाळेवर, त्यांनी त्या तिथे असं कमेंट केलं होतं की फक्त मोर्चा न काढता तुम्ही आग लावून टाकायला पाहिजे आणि जाळून टाकायला पाहिजे आणि त्याच्या बदल्यात सीएमओनी रिजे रेजिग्नेशन द्यायला पाहिजे. मग आज प्रणितीताई शिंदेंनी या चंद्रपूरच्या विषयावरती कसं काय काही बोललेलं नाहीये? ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की काँग्रेस पक्ष हा गांडूळ आहे. प्रणिती शिंदे यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. त्यांची काँग्रेसची संस्कृती दिसून येते की बाबा जेव्हा राजकारण करायचं असतं काँग्रेस समोर येऊन राजकारण करतं, पण जेव्हा घटना त्यांच्या पक्षात घडती त्यावेळेस त्या पक्षामधली कुठलीच महिला अध्यक्ष असेल, कुठलीच महिला आमदार असतील, खासदार असतील, काहीही ते त्याच्यावरती बोलत नाहीत.
दरम्यान या प्रकरणावरून सोलापुरात काँग्रेस आणि भाजप नेत्यांमध्ये शाब्दिक वॉर सुरू असल्याचं दिसत आहे.